नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या अल्टिमेट डायबिटीज मॅनेजमेंट प्रोग्राम मध्ये. सर, आपण आमच्या प्रोग्राम मध्ये केव्हा आला आणि आल्यानंतर आपल्या कशी जर्नी राहिली आणि आज आपलं कशी कशी प्रोग्रेस झाली, आपली जर्नी कशी होती, या संदर्भात आपण थोडक्यात सांगावे. सुरुवातीला मी तुम्हाला आपलं नाव विचारेन आणि आपण कुठून बोलत आहात हे विचारेन.
नमस्कार, अ, मी अजिंक्य अभ्यंकर, डोंबिवली. साधारण सप्टेंबर महिन्यापासून मी अ, डॉक्टरांकडे अ, ह्यां- अ, हा उपचार सुरू केला. अ, साधारण अ, दहा पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान मी त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी अगदी लगेच दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी मला सगळं औषध अ, घरपोच पाठवलं आणि तेव्हापासून माझी जवळपास ट्रीटमेंट चालू झाली.
बरोबर.
मध्यंतरी ऑक्टोबरच्या काळात अ, थोडीशी ट्रीटमेंटला मध्ये खंत पडला होता. माझ्या घरी फॅमिलीमध्ये डेथ झाल्यामुळे एक पंधरा ते वीस दिवस माझं टोटली कनेक्शन झिरो गेलं होतं. पण फॉर्च्युनेटली माझ्याकडे औषध असल्यामुळे ते औषध मी अ, अ, पूर्ण कंटिन्युअस ठेवलं होतं. महिना दीड महिना, साधारण तीस बत्तीस दिवस हे औषध संपल्यावरती परत मी डॉक्टरांना फोन केला आणि औषध परत मागून घेतलं. माझ्या काही मेन ज्या द- the- अ, समस्या ज्या होत्या, त्या सुरुवात झाल्या होत्या, त्या मी सगळ्या डॉक्टरांना सांगितलं. त्या सु- त्यानुसार त्यांनी मला औषध पाठवलेलं होतं. माझी मेन तक्रार होती ती अ, द- अशी होती की माझं H B A one C खूप अ, प्रमाणात वाढल्यामुळे एक चिंता निर्माण झालेली होती.
बरोबर.
साडे तेरा चौदा पर्यंत H B A one C माझं त्या काळात गेलेलं होतं. काही कारणामुळे, काही स्ट्रेस, काही तणाव ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे जे मी डॉक्टरांशी सगळं शेअर केलं होतं त्याप्रमाणे औषध उपचार चालू होता. चाळीस दिवस पंचेचाळीस दिवस मी कंटिन्युअस औषध घेतोय. आज कंडिशन अशी आहे की मी अ, काही दिवसापूर्वीच H B A one C check केलं, ते माझं आता साडेआठ पर वरती आलेलं आहे. शुगर लेवल सुद्धा बऱ्यापैकी ड्रॉप झालेली आहे. फक्त आता जो सध्याचा निर्माण झालेला त्रास म्हणा किंवा एक समस्या म्हणा, ती अशी आहे की हातापायांना थोड्याशा मुंग्या येणं हा एक मोठा प्रॉब्लेम आता मला सध्या अ, भेडसावतोय, जे मी डॉक्टरांना काही दिवसापूर्वीच बोललो होतो आणि त्यानुसार ते डॉक्टर मला आता औषध पण पाठवत आहेत.
बरोबर. राईट. बरोबर.
अदरवाईज माझी एनर्जी लेवल म्हणा किंवा फ्रेशनेस म्हणा, ह्याच्यामध्ये काहीही चेंजेस नाही आहेत. मी खूप सुरुवातीला डॉक्टरांना हे सांगितलं होतं की ट्रीटमेंट सुरू करायच्या आधी माझा वेट लॉस बऱ्यापैकी झालेला होता. हे मी सुरुवातीला डॉक्टरांशी बोललो होतो.
बरोबर. बरोबर.
साधारण साठ किलोचं वजन बावन्न त्रेपन्न पर्यंत आलं होतं आणि ते हळूहळू परत पन्नास पर्यंत गेलं होतं. तर तो एक एक समस्या अशी मी घेतली होती, पण डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांच्या एक्सपिरियन्सनुसार that was not a big problem.
बरोबर.
So मी ते थोडंसं निग्लेक्ट केलं. पण त्याच्या विरुद्ध
because of इन्सुलिन आपल्याला चालू होतं.
इन्शुलिन चालू होतं. नंतर काही दिवसांनी परत माझं इन्शुलिन कंप्लीट प्रमाणपणे बंद करून टाकलेलं होतं.
Right,
इन्शुलिन आता मी सध्या घेत नाहीये. मी काही Metformin टाईपच्या साध्या गोळ्या घेतोय आणि बाकी सगळं कॉन्सन्ट्रेशन हे माझं होमिओपॅथी औषधावरती डॉक्टरांच्या सांगण्यामुळे चालू आहे.
very good.
आणि त्यामुळे रात्री ड्रॉप ड्रॉप्स आहेत. मला सुप सकाळी उठल्यावरती खूप व्यवस्थित फ्रेशनेस वाटतो. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत आणि मी हे कंटिन्यू करतोय. त्यामुळे हे एनर्जी लेवल्स माझ्या हाय आहेत आणि everything I am enjoying. So I really appreciate की डॉक्टरांनी हे अ, व्यवस्थित माझ्याकडनं जाणून घेऊन, म्हणजे मला ॲक्चुअल समस्या काय आहे त्याच्यावरती हे काम करणं हे त्यांनी अ, खूप योग्य प्रमाणे केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी तुमचे ध- खरोखर धन्यवाद अ, मानतो, आभार मानतो आणि असंच मला औषध कंटिन्यू करून माझ्या तब्येतीवरती, स्वास्थ्यावरती अ, नियंत्रण असावं ही माझी अपेक्षा आहे.
Yes
So over to you doctor.
yes आपल्या प्रोसेसेस आपण शिकवल्या होत्या, त्या प्रोसेसेस आपण फॉलो केल्यानंतर त्याचाही काही इफेक्ट जाणवला का तुम्हाला? कारण आपल्या घरामध्ये तसा इश्यू.
केला. हो, माझी अ, द- सुरुवातीला थोडीशी म्हणा चिडचिड वाढलेली होती. सम सॉर्ट ऑफ प्रॉब्लेम्स म्हणजे ऑफिशियल प्रॉब्लेम्स घरी आणून घरातल्या लोकांवरती चिडचिड करणे किंवा त्यांच्यावरती अ, काही प्रमाणात थोडासा अ, वाद होणे, या सगळ्या गोष्टी मला कॉमनली थोड्या मध्ये मध्यंतरी व्हायच्या.
बरोबर,
पण डॉक्टरांनी काही अ, प्राणायाम, काही श्वासाचे अ, द- अ, हे अ, द- उपयोगी प्राणायाम सांगितले होते.
प्रोसेसेस, राईट,
त्या प्रोसेसेस मी फॉलो केल्या.
राईट,
त्याच्यावरनं मला थोडासा जरा अ, रागावरती कंट्रोल चांगल्यापैकी आलाय असं मला म्हणता येईल. असं मला माझ्या घरातले लोक सुद्धा म्हणतात की अ, थोडाफार तुझ्यामध्ये असा फरक आलेला आहे. Some stress or strain I used to build because of official things which I should not continue at the house, पण ते व्हायचं नकळत.
बरोबर.
त्याच्यावरती बऱ्यापैकी माझ्यावरती अ, परिणाम झालेला दिसतोय असं मला सांगता अ, सांगताना खूप आनंद होतो. हे अगदी गोष्ट आहे.
आपल्याला येस, आपल्याला डे वन ला ट्रीटमेंट स्टार्ट केला त्यावेळेस साधारण इन्सुलिन कसं <clears throat> चालू होतं? इन्सुलिन इंजेक्शन आपल्याला चालू होते कश?
अ, मी रात- रात्री बावीस ते तेवीस युनिट ह्युमन्सुलिन घेत होतो आणि चाळीस बेचाळीस दिवस झाल्यावरती, म्हणजे जेव्हा शुगर लेवल्स ड्रॉप झाल्या होत्या त्यावेळेस मी जेव्हा माझ्या ॲलोपॅथिक डॉक्टरांना भेटलो अ, त्यावेळेस त्यांनी अ, पूर्णपणे इन्सुलिन बंद करून टाकायला सांगितलं आणि फक्त टॅबलेट्सवरती तीन टॅबलेट सकाळ, संध्याकाळ, दुपार, अ, रात्री या तीनच घ्यायला त्यांनी अ, मला कन्व्हिन्स केलं होतं.
येस, म्हणजे राईट,
त्याप्रमाणे वॉज कम्प्लिटली स्टॉप्ड.
आपण इन्सुलिन <clears throat> बंद करून आता टॅबलेट वरती आलेलो आहोत, राईट?
येस, टॅबलेटवरती आलो.
येस, नो डाऊट या सगळ्या जर्नीमध्ये बरेच बरेच चढ उतार राहत असतात. कारण प्रत्येक, मी नेहमी सांगतो की प्रत्येक डॉक्टर पेशंट सोबत शंभर टक्के प्रयत्न करत असतो. ट्रीटमेंट घेणं म्हणजे हा एक प्रकारची जर्नी असते आणि स्टेप बाय स्टेप आपण चढ उतार करत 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 ऍट the end of शेवटला आपण एका जर्नीपर्यंत पोहोचत असतोच, राईट? बट याच्यामध्ये ही ही गोष्ट मला जाणीवपूर्वक मेन्शन करायला आवडेल की जरी आपण ऑनलाईनच्या माध्यमातून कनेक्ट होत असतो, आपण बरेच कॉल्स घेतो, बऱ्याच गोष्टी बोलतो करतो, परंतु या सर्व गोष्टीमध्ये ही गोष्ट तेवढीच इम्पॉर्टंट आहे की आपण जो कमिटमेंट लेवल दाखवता, आपण जो शब्द दिलाय तो शब्द पाळता आणि स्टेप बाय स्टेप सांगितलेल्या गोष्टी ऍज it is surrender होऊन करणं, फॉलो करणं, याही गोष्टी तितक्याच महत्वाच्या असतात. कारण अल्टिमेटली आपल्याला ब्रेन आपला आडवा येतो, आपण ह्याच करू करू बघू, कम्फर्ट झोन असतो, स्ट्रेस असतो, कारण तुमचं कंटिन्युअसली ट्रॅव्हलिंग असतं, बाय ट्रेन तुम्ही सारखं ट्रॅव्हलिंग करत असता, तुमचं काम चालू असतात आणि त्यात ह्या सर्व गोष्टी तेवढ्या कमिटमेंटनी फॉलो करणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि for that reason I really I मी तुमचं मनापासून कौतुक करतो, कारण नुसतंच औषध घेतलं की मी बरा झाला पाहिजे हा ॲटिट्यूड तुमच्यामध्ये डे वन पासून नव्हता, मी ऑब्झर्व करत होतो, राईट? तर हेही गोष्ट तितकीच महत्वाची असते. आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असतो, परंतु त्याला साथ पण मिळाली पाहिजे, right? So thanks for your genuine reply sir. Abhyankar sir, तुम्ही मनापासून रिप्लाय दिला त्याबद्दल तुमचा खूप खूप आभार. Just minute, just minute. So हे होते अभ्यंकर सर की ज्यांनी आपल्या अल्टिमेट डायबिटीस मॅनेजमेंट प्रोग्राममध्ये आले आणि त्यांनी अनुभव घेतला, स्टेप बाय स्टेप आम्ही सांगितलेल्या सर्व गोष्टी फॉलो केल्या, सरेंडर झाले, कमिटमेंटनी त्यांनी शिकवलेल्या सगळ्या प्रोसेसेस, फॉर एक्झाम्पल त्यातला एक छोटासा पार्ट म्हणजे प्राणायाम, हे त्यांनी फॉलो केलं. त्याच्यानंतर बऱ्याच इतर प्रोसेसेस आहेत त्या फॉलो केल्या. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी आपण ज्या पेशंटसोबत शिकवतो, पेशंटला समजून सांगतो आणि त्या करून घेतो, राईट? तर इन्सुलिन त्यांचं ट्वेंटी टू युनिट चालू होतं आणि within forty to forty five days त्यांचं इन्सुलिन बंद झालं, कमी झालं नाही, बंद झालं. आणि आज ते फक्त टॅबलेटवरती आहेत. साडे तेरा त्यांचा H B one A C होता, त्यांनी स्वतःच आता सांगितलं, आणि तो साडेआठ पर्यंत आला. सो आपणही असंच इन्सुलिन पासून किंवा आपल्या टॅबलेट्स पासून कशी मुक्तता करायची हे जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, आपला free one to one session book करा आणि समजून घ्या की नक्की अल्टिमेट डायबिटीस मॅनेजमेंट प्रोग्राम काय आहे, Dr.Shriganesh देशमुख कोण आहेत, ते कसे ट्रीटमेंट देतात, right? Thank you, have a nice day. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, आपली फ्री अपॉइंटमेंट बुक करा. आपला WhatsApp नंबर पण शेअर केलेला आहे, तिथेही तुम्ही कनेक्ट होऊ शकता, तुमचे प्रश्न विचारू शकता. Thank you, thank you very much.